समाजाच्या प्रत्येक गोष्टी जोमदार लाईव्ह मध्ये उलगडते.
गणपतींच्या आगमनानंतर येणाऱ्या गौराई म्हणजे देवी पार्वतीचं प्रेमळ रूप. आणि यंदा साप्ताहिक जोमदारचे वरिष्ठ पत्रकार स्वामी दयानंद यांच्या घरी या गौराईंचं खास स्वागत करण्यात आलंय. साड्यांनी सजवलेल्या, सोन्याच्या दागिन्यांनी मढलेल्या गौराई आणि त्यांच्या स्वागतासाठी सजलेलं घर, जणू देवी स्वतः पृथ्वीवर उतरले आहेत असंच वातावरण दयानंद कुटुंबात पाहायला मिळालं. हलवापुरीचा नैवेद्य, महिलांची ओवाळणी आणि घरातल्या लहानग्यांचा किलबिलाट ही फक्त पूजा नव्हे तर संस्कारांची एक शृंखला आहे. एकत्र येऊन साजरा केलेला हा दिवस नात्यांची ऊब वाढवतो. स्वामी दयानंद यांच्यासारख्या समाज प्रबोधन करणारे व्यक्तींच्या घरी परंपरेचं असं जपलेलं रोप पाहिलं की आधुनिकतेसोबत आपली संस्कृती अजूनही घट्ट उभी आहे याचा आनंद वाटतो. गौराईबाई, पुन्हा लवकर या. तुमचं हे आगमन घरात सौख्य, शांती आणि एकात्मता घेऊन आलंय आणि आम्ही हे क्षण आयुष्यभर साठवून ठेवणार आहोत. साप्ताहिक जोमदार, बातमीपेक्षा भावना महत्त्वाच्या. मी अश्विन केळकर, पत्रकार दयानंद स्वामींच्या घरून सोलापूर. मित्रांनो, व्हिडिओला शेअर, कमेंट, लाईक करा, सोबतच चॅनल देखील सबस्क्राईब करा.
ಸಾಡ್ಯಾ
ಮಕ್ಕೊಂಡಿದ್ದೆ ಮತ್ತೆ ಸಾಡೆ ದೋನ್ ನಾನೇ ದೋನೂರು ತಕ್ಕ
ಏ ಸಾಡ್ಯಾ ಕರಕ್ಕೆ ಬಂದಲ್ಲ ಗಣಪತಿ
ಇಲ್ಲ.
ಸರಿ ಬಂದ್ರೆ.
ಲಕ್ಷ್ಮಿ.
ದಮ್.
ನೀರಾ.
अच्छा, ಐದು ಕೊಡು.